न्यू मदर्सचा एक कॉमन प्रश्न असतो की बाळाला दोन पाच मिनिट फिडिंग केल्यानंतर ते लगेच झोपून जाते आणि मग त्याला उठवायला खूप कठीण जाते. बाळ जेव्हा ब्रेस्टफीड करत असते तेव्हा त्याला एक वॉर्म टच मिळतो, कोझी फिलिंग मिळतं, छान स्मेल मिळतो, त्यामुळे ते लगेच झोपून जाते. काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही कराल तर बाळ फिडिंग दरम्यान नक्की ऍक्टिव्ह राहील. फर्स्ट, बेबीचं लॅच करेक्ट हवं. लॅच बरोबर नसेल तर बेबी लगेच थकतं आणि दूधही नीट पित नाही. सेकंड, मिल्क फ्लो कधी कधी स्लो असतो. मिल्क फ्लो स्लो असला की बेबी फ्रस्ट्रेट होतात आणि सक करणं सोडतात. अशा वेळेस थोडं जेंटल ब्रेस्ट कॉम्प्रेशन म्हणजे स्तनांवर हलकासा दाब दिल्यानंतर मिल्क फ्लो वाढतो आणि बेबी पुन्हा सक करायला सुरुवात करते. थर्ड, बेबीला थोडं स्टिम्युलेट करा. फिडिंग दरम्यान त्यांचं डायपर चेंज करा, क्लोदिंग लेअर कमी करा. थोडं कूल फील झालं तर ते अलर्ट होईल. Fourth, skin to skin contact ठेवा. याने त्यांचा रूटिंग रिफ्लेक्स ट्रिगर होतो. ते पुन्हा ब्रेस्ट शोधायला लागतं आणि ऍक्टिव्हली सक करतं. Fifth, gentle stimulation. बाळाचे गाल, कान यांच्या मागच्या भागाला स्ट्रोक करा किंवा जेंटल स्टिम्युलेट करा. त्यांना गुदगुली करू नका किंवा चिमट्याही मारू नका. सिक्स म्हणजे फिडिंग पोझिशन बदला. फिडिंग पोझिशन बदलली की बेबी लगेच ऍक्टिव्ह होईल. या गोष्टी फॉलो करा म्हणजेच बाळ तुमचं फिडिंग करताना अजिबात झोपणार नाही.